चना कोळीवडा आणि हा काय कलेजी भेट आहे ना, चिकन रोस्ट झाले. आज कृपाचा फेवरेट डिश आहे चिकन चिल्ली. कियान, जेवण कसं होता? मट्ट मस्त जेवण होतं मावशी तुमचं, छान जेवण होतं, आम्हाला खूप आवडलं. नमस्कार मंडळी, कसे आहात? मी आहे nita, nita family आहे माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचे स्वागत आहे. तर आज आणि आता मी निघालेलो आहोत ढाब्यावर जेवायला चाललेलो आहोत. तर इथे कामोठ्यामध्ये dhaba आहे खूप छान असा, तर तिकडे चाललेलो आम्ही जेवायला. मागच्या व्हिडिओमध्ये इकडे गेलेलो वंडर पार्कला, तर तो ब्लॉग मी मागच्या व्हिडिओमध्ये शेअर केलेला आहे. तर आता ढाब्याला चाललो आहे, तर आमची पिकनिक सगळी होते आणि तुम्हाला दाखवते हा ब्लॉग कसा होते ते. तर चला मंडळी, सगळी निघालेले आहेत आता.
जुई गाव आहे.
हा कुठला बॅचतला?
हा कामोठे.
हा कामोठ्या, तो कुठला जुई आहे का?
आपण स्टेशनच्या पलीकडे जातो
पलीकडे, स्टेशनच्या पलीकडे
अच्छा,
आणि रस्ता पण असं ह्याच्यातून आहे, जंगलासारखं आहे.
हो काय, मग लांबच आहे तसं. मला वाटलं इथं कामोठ्यामध्येच आहे काय.
कामोठ्यातच आहे, तुमच्यासाठी लांब नाही.
फिरतच राहा नुसता. चला आम्ही आलेलो आहे धाब्यावर आता. इकडे पप्पा पण आमचे आले.
वास इथूनच येतोय.
इथूनच मस्त की सुगंध येतोय. तर इथे आम्ही आलेलो आहोत आगरी कोळी ढाब्यावर आलेलो आहोत, कामोठ्यातल्या.
ना करू नको काय म्हणतात त्याला, काय रिव्ह्यू करायची त्याला, रिव्ह्यू नाही त्यावर त्याला.
खूप फेमस dhaba आहे आगरी कोळी कराडी dhaba. छे हा मासे आहेत बे याच्यामध्ये, छोटे छोटे मासे आहेत. आज्ञा हे बघ फिश याच्यात, पाणी कमी आहे पण. लव
मग अंकल
घे मसाला पापड, चना कोळीवडा आणि हा काय लिव्हर पेट, कलेजी भेट आहे ना. टेस्टी आहे. आवडला का बाबा? मस्त.
Chicken
chicken roast कसं आहे? टेस्टी आहे ना, भारी आहे.
आज कृपाची तर मजा झाली. आज कृपाचा फेवरेट डिश आहे चिकन चिल्ली. चिकन चिल्ली खाओ. स्टार्टर मस्त होता आज.
तर जेवणाची वारी.
आताशी सगळे स्टार्टर खाऊन झालेत, अजून जेवणाचं नाही है ना?
हा, आता येईल, आता येईल.
एवढ्या ताटात जेव तू.
गोल गोलांटा.
त्याला बसव तिकडे.
ही बकरी आहे की मला पण वाढाय बाबा पकडाय जरा.
बस बस.
काका उठायचं नाही बरोबर.
का तुला मज्जा आली काय रे? ए कियांश, मज्जा आली का तुला? जेवायला मज्जा आली का खेळायला मज्जा आली?
कियाश आता बोलतो आईस्क्रीम खायची.
आईस्क्रीम घरी आहे, घरी केले आहे आईस्क्रीम है ना?
केली नाही माझ्याकडे.
तर इथे आमचं सगळ्यांचं जेवण खाऊन झालंय, सगळे बसलेत आरामात बसलेत आणि जेवण वगैरे झालेलं आहे. जेवण खूप टेस्टी होता, मस्त जेवण होता, एकदम आगरी स्टाईल होतं जेवण.
तुम्हाला सांगायचंय.
बघ झोपला कियान. जेवण कसं होता? मट्ट किती खाल्लास?
आई पप्पा, आई
खाल्ला तर काय नाही, नुसतं मट्ट.
आई तिकडे जातो.
घे कियान, हे घे, तुला फिश आवडते तुला? घे ना, घे ना, घे ना.
अच्छा.
अरे का
ये आपण घरी घेऊन जायचं उद्या कापू त्याला.
जायचं नाही.
तू खाते घे. ए
ए <laughs> मावशी वरडल, मावरवाली बघते बघ रागानं.
मामा मामा.
चला, मस्त जेवण होतं मावशी तुमचा, छान जेवण होतं, आम्हाला खूप आवडलं.
कोयता पण तुझ्या हातात
<laughs> तो बघ कोयता तयारच आहे मावशीच्या.
ए, इकडे.
होता मोठा मोठा.
चला टाटा बाय बाय. आगरी कोळी ढाबा, खूप छान जेवण होतं तुमचा, मस्त, एक नंबर.